म्हातोडीसारख्या भाविक गावाच्या मध्ये सर्वांच्या सहकार्यानं आमचे परमपूजनीय वैकुंठवासी अवली बाबा अर्थात रामचंद्र महाराज यांच्या परमकृपेनं होऊ घातलेला हा नाम सप्ताह फक्त नाम सप्ताह नव्हे तर भागवत ज्ञान यज्ञ. आणि भागवताचे जे प्रवक्ते आहेत आमचे विनोदाचार्य हरिभक्तपरायण शालिग्राम शालिग्राम महाराज सुरळकर, त्याचं नावच काय सुरळ, म्हणजे कशी असले तरी सारखे करतात ते, याचं नाव सुरळकर. सर्वांचं जरी सहकार्य याला असलं तरी काही लोक पुढे असावे लागतात, कारण एकल्याचा नव्हे खेळ म्हणून विडा. काही ठिकाणी असं होतं, हो त्याचंच नाव घेतलं, अरे तो पुढे पुढे असतो, तो दणके किती घेते, वावरात जात नाही, रात्रंदिवस यात राहते. आणि जे जरा फरक देतात, मा नाव नाही घेतलं, तू नाव कसं घेतं, जरा झटून पाय. आमचे हरिभक्त नंदू असतील, पांडेभाऊ असतील, संदीप भाऊ असतील, काळमेघ आणि बाहेरगावची टाळकरी, गावची टाळकरी, तर प्रत्येकाचे नाव मी त्याच्यात वाचले, मी दाखलो नाही, जमत नाही. म्हणून त्या बाजू त्याला भाऊ इथलं जमणार नाही, इथलं जर वाचत बसलं तर मा वाचतच राहील. विठाला. पण अस्तू हा जो टाळकऱ्यांचा मेळा आहे हा कमी नाही. कोणा कोणा गावाचे?
उगवा कासली हातोडी सांगवी मोहाडी.
गोगवा, कासली, म्हातोडी, म्हणजे गावाचे नाव घ्यायला हरकत नाही, पटपट घेतो.
सांगवी मोहाडी.
सांगवी, मोहाडी आले सरे, उरले सुरले पाहून घ्यायचं, माफ करता. विठाला. आठ दहा गावाचे टाळकरी आणि सर्व असे पद्धतशीर, म्हणजे मधात लहान घातले, म्हणजे काही गावात अशी एका सोयी घालतात, लहान इकडे लहान इकडे, ते लहान जातात मेरीवर, म्हणजे याला म्हणतात किंमत. लहान पोट्ट बरोबर मधात टोपीचा पत्ता नाही, नसेल तर काही हरकत नाही, काही टेन्शन घेऊ नको. असं असलं की आनंद येते महाराज, कारण सर्वांच्या अंतकरणात हा सप्ताह भरलेला असल्यामुळे मी तर घाबरलो होतो, इसण्याला काय एवढा मोठा मुंड आणि हा काही भरी येईन, पण काय माधुरजी लोक पद्धतशीर म्हणजे पतले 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 म्हणजे बुवाले भरेल दिसला पाहिजे. नाही, येऊन राहिले येऊन राहिले तसं काही माहित आहे, दमा दमा नाही. लाइटिंग गिलेटिंग डेकोरेशन याला म्हणतात सप्ताह.
सारं असते, टाळकरी भरपूर, लाइटिंग भरपूर, जेनेटिंग वान नाही, लोकांचे वान नाही, वाजवणारा डोक्यात चिंदूक डोक्यात चिंदूक डोक्यात चिंदूक, एवढं सारं असून अरे गंमत तर टाळ्या वाजा याच्यासाठी. यही तो कुछ बात है. खूप पकवाद आहे त्याच्यात लिहिल, पण एकच येस, बाकी सारे नो. असंच ना. यश महाराज आळंदीकर सुंदर, खरंच सुंदर पकवाज होतात, पण ते ज्या वाजवणं याच्या भरोशावर आहे. कारण वाजून आला असा दम आहे. तो गंमत फिरवतो, गंमत फिरवत जा ना, बरं काय फिरवतो, सभा झाला झाला. काय असतं, सर्वांना घेऊन चालावं लागतं. जर यायचं वाढवत नाही हे नाराज होतात. असं उष्ट वाढून द्यायचं, तितकं कमी करून द्यायचं, मग शिट्ट्या मारते, शिट्ट्या मारल्या की बुवा नाराज, म्हणजे कोणी नाराज नाही करायचं. वाढव असलं की वाढवलं, घेतला चिमटा, विठाला विठाला. हो, लाऊडस्पीकरही सुंदर, सर्व व्यवस्थित असं असलं की आनंद वाटते महाराज. आणि मी नेहमी करता सांगतो, जिथं आनंद आहे तिथं देव आहे. नाही आनंदाची जोडा सांगता गोष्टी लागती गो, तुका म्हणे भिडा भक्तीची.
आनंदाची
हो, कसलं पाठ बिलांग त्याला. आपलाच बुवान, आपलंच गायन, आपलीच वाजवणार म्हणल्यावर टेन्शन काय घ्यायचं नाही ना. कुकडे गांजर गांधार भरी इकडे मुया भर तिकडे नाही. आनंदाची जोडा सांगता गोष्टी लागली उडाला असे अकरा मुठ्या चढ तुका म्हणे विडा. भक्तीच्या अशा आनंदाच्या मध्ये बरोबरांच्या आज्ञेवरून सेवा करण्याचं आहे. सेवेकरता मी जो अभंग निवडला, अभंग श्री संत देहुनिवासी श्रीमंत वैराग्याचे पुतळे तुकाराम महाराजांचे पट्ट शिष्य श्री निळोबाराय यांचा चार कडव्याचा अभंग आपल्या समोर म्हणून दाखवला. महाराज श्री निळोबाराय अभंगाच्या द्वारा संतांचा समागम घडावा अशी इच्छा व्यक्त करतात. मला तरी असं वाटतं महाराजांना घडलेलाच होता. इतिहास सर्वांना माहीत आहे.